हा, मोटर चालू केली नाही वाटतं. आयला पाहावं लागेल जाऊन वर, लाईट गेली का काय? ए, वर जाऊन पाहते का मोटर चालू केली का नाही?
लाईट गेली ना.
लाईट गेली का?
हा, पाणी कुठून येईल?
मग आता?
मी काय म्हणत होती, ते आपल्या इथं कारण आहे, मी त्या मेंढराचं पिल्लू बिल्लू काय पाहिलं का नाही?
हम्म. पाहू ना, कारण तर पाहू. हा, कधी करायचं?
मग करू एक दोन दिवसात आता.
बर.
हा.
आता कुठे बाजारला जाऊ का काय?
पहा तुमच्या ओळखीनं कुठं.
हा.
त्या शिरप्याकडे जा ना.
शिरपेकर?
हा.
ऐकलं बरं का मी.
पण तो गड, तो तर गडी आहे ना.
हा. काय?
शिरप्या.
अहो, पण लय लोकांनी आणले त्याचे, कोण चार पाच जणांनी आणले कोकर.
हा का?
हा.
मग जाऊन विचारा त्याला.
तू चाल माझ्या बरोबर, नाही तर.
मी येऊ का?
मग.
चला मग.
ते लगेच घेऊन येऊ मग. पैसे आहे ना तुझ्याकडे घे.
हा, फोन पे माझ्याकडं. कॅश नाही.
बरं, चालेल, ठीक आहे. मग चाल त्याच्याकडे जाऊ.
हा, चला.
गंध शिवारात असेल तो चारीत.
हा.
तो जरी गडी पण मालकापेक्षा मालक आहे.
पण त्याचा मालक बोलल बरं का मग आपल्याला भांडल.
नाही नाही, हा, तो इकी तो परस्पर.
हा का?
मला ते सख्याना सांगितलं.
बरं बरं.
सांग, आपल्याला आहे ना त्याच्याकड कमी पैशात भेटेल. इकडे बाजारात गेलो तर डबल पैसे द्यावा लागेल.
हा.
तिकडे निम्याच किमतीत भेटेल.
ते देऊन टाकलंय ना.
आणि त्या मालकाला काय माहिती नाही, मालकाला काय कळत नाही किती मीटर आहे आणि किती कोकरे आहे. हा परस्पर इकितो सगळं त्याच्या ताब्यात आहे शिरप्याच्या.
ते माघारी व्यवहार करायचं म्हणल्यावर तो स्वस्तात देईल.
हा.
हा, चला मग जाऊ.
चल.
ऊन बी लय झालं.
मग काय, निम्या किमतीत होईल आपलं, बाकीचा खर्च सुटेल.
काय काय चालू तुमचं?
काय नाही, हे काय आता कांदे भरले.
हा का?
हा.
अहो, मी काय म्हणतो ते तुम्हाला आज आजच्या दिवस सुट्टी ना, तर मग ते मेंढ्याकडे गाव जाऊन आला असतं, गाड्याकडे चक्कर मारून.
हा. असं.
हा.
पण मग जायला काय नाही, जाऊ आपण. मी आता एवढा ट्रॅक्टर आहे ना, ड्रायव्हरच्या घरापर्यंत सोडून येतो बघ.
हं. आता नेईन ना आल्यावर, तुम्ही कशाला जाता?
मग परत पाण्या पावसाचं परत वल्ला झाला मग.
हा, ते बी नाही, तू का येतो नाही का?
हा.
बरं, मग या सोडून.
त्याच्या घरापाशी सोडून.
हा.
5च मिनिटं झालं मी हा.
हा, या लवकर. म्हणलं आज बरी सुट्टी, यांना जाऊ म्हणलं ते गड्याकडे मेंढ्यावर जर ध्यान नाही काही नाही. एवढे पैसे मेंढ्या गेले आणि हा माणूस असं करतो. एक तर ड्युटीवर कधी सुट्टी भेटत नाही, आज भेटले तर आज हे करतो आणि ते करतो. जर मी जाते तर पुढे येतील ते बाबा.
रे चाल ये.
ते पैसे मेंढ्या आहे.
शिरपतराव, काय चाललं?
काय ना, ते चालले आपली रोजची ड्युटी.
असं का?
आज लय लांब उगले.
हा, आलो होतो, म्हणलं जावा आज कधी.
तुमच्याकडे आलो.
का हो? देऊ का तमक देऊ?
तंबाखू नाही, तंबाखू नंतर खाऊ आपण.
हा का?
असं पण एक कोकरू लागत होतं बा.
कोकरू आता कसं माल मोठा झाला.
हा. हा हा.
माल मोठं, बकरं मोठे झाले ना, त्याच्यामुळं किंमत वाढली तुझ्या.
हम्म. किंमत काय आता या बा, किंमत आम्ही देऊ काय असेल ती सांगा आम्हाला. कोकरू दाखवा एखादं चांगलं.
या बा, हिचे 6,000 रुपये.
हां हां.
आणि ये नाही, हे थोडं लहान आहे ना, हे थोडं मोठं, हे 9,000 आहे.
हां.
आणि ते ते लहान दिसतंय ना, ते 6,000 आहे.
हां.
थोडं औषध लावा.
का नाही नाही, तेच चांगलं आहे मग.
हा हा, तुम्हाला काय करायचं बाई?
हा, कारणाचा कार्यक्रम आहे.
मग कारण आमच्या इथं कारण आहे.
हा हा हा.
कारणाचा कार्यक्रम आहे, लागत होतं. लय किंमत सांगितली.
हा.
नाही किंमत आता हो, आता तुम्हाला माहिती ना महागाई काय प्रकार झाली.
हां
हो, 780 रुपये मटण झाले.
हा हा, ते बरोबर आहे.
आणि बा आमच्या कष्टाचा पैसा येतोय बी.
आहे ना.
एवढे पैसे मला मालकाला द्यायला लागत, कारण मालकाला आपल्या विश्वास टाकेल ना.
नाही नाही, मालक त्याचा चांगला आहे. मी जर भेटलो तर पण ते म्हणलं इकडूनच यायचं कोण घ्यावा गुपचूप.
मालकाला सांगू नका आणि मी कोणाकडून नेलं हे सांगू नका.
हा.
मी काय म्हणतो, हे 7,000चे ना,
हां हां.
हम्म.
तुमच्या करता 5.5 सोडतो.
5.5ला?
हा,
5ला सोडा ना.
बरं, हा 5ला सोडतील ती.
हा.
नाही तुमच्या करता मी 5.5ला लावतो शेवट.
बरं बरं, चालेल मग. हे 5ला द्या, लगेच तुम्हाला रोख देऊन टाकू आम्ही.
हा
काय हा.
पैसे रोख आहे ना?
हा.
अबे या काळात त्या काळाला माहिती होता का नाही?
नाही नाही.
नाही नाही नाही, आम्ही
कोणाकडून आले सांगूच नका.
नाही.
काहीच नाही सांगणार. आम्ही बाजारून आणलं.
हा, डायरेक्ट बाजूला जा.
हा.
बाजारून आणलं.
आणि मी काय म्हणतो,
हां.
कारण कुठं घरीच आहे का बाहेर आहे?
बाहेर आहे.
बाहेर आहे.
लांब आहे की जवळ आहे?
जवळ आहे, जवळ इकडून काहीतरी दोन घरापासून 2 किलोमीटरवर
जवळच आहे.
येतोय जेवायला मग.
हा हा, सांगू ना आम्ही तुम्हाला.
या ना. निवांत तुमचं मेंढ्याचं आटपलं काही यायचं नाही तर दुपाराच नाही सवडतं यायचं दुपार.
सगळी सोय करेल
हा.
सगळी सोय आहे तुमच्यासाठीच.
याची त्याची.
हा मग.
सगळी सोय करेल आम्ही.
हां.
अजून 200 कमी द्या मला, द्या घेऊन.
बरं बरं, चालेल, ठीक आहे. मग काय सगळी सोय करता ती.
आणि कोणाला लागत आहे ना चापचूप सांगा, आपल्याकडे भरपूर माल पडेल.
असं का?
हा, काय लोड घ्यायचा नाही.
बरोबर. ठीक.
ए चल, त्या बाई हेच घेऊ आणि हा
जरा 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 बिंदा जरा पकडा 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 पकडा.
हा हा.
पकडा पकडा.
हा,
हाय, हाय.
गागून कुंकू नका जाऊ
नाही नाही,
नाही नाही.
आणि मा नाव सांगू नका. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, लवकर जाऊन दे.
लवकर जाऊन देतो आम्ही बर का.
आलो उद्या सकाळी जावायला.
हा, हा, जेवायला आणि निमिषी मी पैसे देतो.
हा हा.
चालेल चालेल, पैसा हो काय.
हा हा, चालेल.
चला, त्याचा मालक येईल, चला पटकन.
चालेल.
काय हा काय कुठं चालले?
हा.
काय घरी चाललो.
काय घरी चाललं, घरी चाललो घरी.
ते बकरू कुठं घेऊन चालले? हा हा, कोणाला विचारला?
काय
हे कुठं चालले तुम्ही?
हे आम्ही तिकून आणलंय.
कुठून आणला?
बाजार तिकडं शाळी बाजार भरा, तिकडून आणलं आम्ही.
हा
वावरात आमचे आहे तुम्ही, बकरू आमचं आहे आणि तुम्ही घुसाल घेऊन चालले.
पण वाट इथूनच आहे ना या जायची.
हे काय आपलाच बिल्ला आहे त्याला, हे काय
हा
इथं कुठे बिल्ला आहे?
काय खोटं बोलते हाय मग टोचेल मा मला गोंदेले मा आता ओळखंडे मग
हा हा हा
अहो बिल्ला नाही इथं.
सोडा ना ते आमचं खाली.
त्याला खाली
घ्या.
ठेवलं तुम्ही आहे ना, तुम्हाला म्हणत राहते मी शेतात ध्यान द्या.
बरोबर आहे तो आता, पण मी माझ्या नोकरीला असलो तुलाच सांगेल मी उलट चांगलं दररोज गरके मारायचे दिवसातून 2-3 त्याच्या दीड असे मॅडम.
तुम्ही तिकडे काम करा, इकडे तो बरोबर करेन आपली वाली.
किती इकले काय देण्यात आहे का? जवळजवळ 100 जित्रा पोहते आता, किती राहिले किती नाही काय माहिती आता.
चाल.
आलो काय चालू इकडं?
शिरपतराव या इकडं.
होय,
हा या या, माहिती तुम्ही लय मेंढ्या सांभाळणार आहे आमचे, नाही का?
काय झालं? काय
म्हणजे या धंदे करता का तुम्ही आम नसल्यावर?
काय धंदे?
हा जे ते माणसाना
काय धंदे? कोणला नाही हो, तुम्ही कुकू उचललं होतं.
हा घेतलं नव्हतं का?
अहो, काय मग तुम्ही उचलून झालं होतं काय?
मग आता तुम्हाला विचारून घेतलं
अरे काय भो, असं दुनियाला लाजा नाही राहिला लाजा. मी काय होतो ताई, मी तिकडं वळते हा नाही गेलो, ते माझे गप्पा झाले चांगलं.
काय?
तुम्ही शाहूच्या गप्पा ना करू, त्यांनी सांगितलं आम्हाला पैसे घेतले 5000 तुम्ही.
कोणी?
तुम्ही
हो नाही हो मॅडम, पैसे घेऊन कोणतं भलं भलं झालं इथं?
खोटं बोलायची पद्धत राहती.
हो नाही आज खोटं काय बोलायचा विषय?
मग
नाही नाही, आम्ही पैसे देऊन घ्यायले त्यांना सांगतो आम्ही, त्यांना सांगतो
अ, कोणाला पैसे दिले? हा?
कोणाला दिले तुम्ही पैसे?
ते शिरप्याला.
यांना
पाहिले का शिरप्यान पैसे घेतले आणि कोकरू दिलं,
अहो मालक तुम्ही का आम्ही?
हो नाही हो, मी काय होतो, तुम्ही माझे कपडे काढून बा, माझ्या खिशात रुपये निघाला होता.
त्यांच्या फोन पे मारले.
मग फोन पे वापरायला लागला का आता?
हा
फोनच चेक करून पा. अहो काय बोलत आहे तुम्ही?
मग
जो खरा इमानदार माणूस आहे ना
अहो आम्ही सगळे ते पैसे
हा
त्याच्याच लोक उठवतात.
दिले.
पैसे दिले आम्ही.
एक काम कर आता, ती काठीन ते सगळं जमा करून घे, यांचा शिरप्याचा आजच पगार करून टाक, दे काढून कामावरून.
कायच पगार? किती मेंढ ऐकले आमचे?
नाही होतं कुठे?
मग इतके कमी झाले हे काय आणि म्हणते का रोग आला आणि ते तिकडे मेलन. हा
मी काय होतो आता ते घरी मी टिपून ठेवले वयभर.
काय
ते आले का सगळ्या हिशोब त्यांना कंटिन्यू मी द्यायला होतो लिहून, किती मेले किती जगले, ते तुझ्या माहेर किती पाठवले.
म्हणजे
किती इकले बरोबर ना?
हा ते बी
हा
बरं ते आता आम्ही घेऊन जातो आमचं आमचं.
हा
कायच निघा तुम्ही आता,
नाही
आ पैसे दिले.
त्याच्याकडून घ्या, त्याला द्यायला तर
नाही नाही, ते आता त्यांच्या हिशोबात टिपेले ना त्यांनी.
हा
नाही ना, टिपेले ना अजून तुमचं.
ते आपलं ते मेंढरू घ्या.
नाही हा
मेंढर मेंढर नाही भेटणार बाई, निघा.
बाई पैसे दिले आम्ही. आम्ही काय आमच्या कष्टाची कमाई आहे ती.
त्याला तिकडे धरून आणा. आहे नाही चल घे इकडे ते काठीन ते घे इकडं आणि चल निघा.
ती काठी रे आपले आपले मॅटर चालून. हा जा घेऊन, हा जा घेऊन
पाहिलं काय आता तुम्हाला?
आणि ते मावलं पेमेंट.
आमचे मेंढे आम्हीच वळू,
तिकडे तुम्ही जा आता, आमचे आम्ही आमचे मॅटर सांभाळत.
हा चाल.
हा पेमेंटचं काय केलं?
पेमेंट गिमेंट काय नाही, निघायचं.
आपले पैसे घे त्याच्याकडून.
पेमेंट आता ते हिशोब लागले हो, किती कोकरे इकले तुम्ही त्याचा हिशोब लागला का मग तुमचं पेमेंट.
हा
हा मग
अहो, एवढे नाही होत हो, 70-80 तर ओपले आताशी.
किती वापले मग बाई? काय सांगायचं आता?
मग त्यात आमचा काही दोष नाही ना, आता आम्ही पैसे दिले.
70-80 म्हणजे हलक्या हाती एक 10,000ला म्हणलं तरी जवळजवळ 1-2 लाखाचे विकून बसली.
आता धरा पोलिसाच्या आवली करा, काय जाऊन देत त्याला?
नाही हो, पण ते आमचं द्या कोकरू द्या, आमचं पैसे
हा
हा आमच्या इथं कार्यक्रम आहे.
घ्यायले आमचे उद्या कार्यक्रम आहे आमचा.
अहो, तुमचं काय चाललं कोकरू?
आमचा कार्यक्रम आहे उद्या.
आमचं किती नुकसान झालं काय आहे का?
हा नाही नाही तुम्ही हा
मग ते याच्यामुळे झालं नुकसान, आम्ही थोडी तुमचं नुकसान केलं काही.
शिरपे तुम्ही एक बार नाही हाणीन तुला आता.
हा
हा एवढं नुकसान करून ते करून आणि आमचीच भाकरी खाऊन आमचीच मेंढरी का
चला
हो तिला आवरा ना.
काय आवरा म्हणजे पैसे भरून देते ना तुझ्या घरीच येते आता.
हा हे बा घे आपलं आमचं आमचं
हा घ्या आपलं
हाय
कोकरू घेऊन जातो.
कोकरू घ्या.
बाबा, हे बाबाला काय
नाही नाही
हा पैसे भरले आम्ही, बाबा बुबा काही नाही.
त्याच्याकडून घ्या, त्याच्याकडून. हो त्याला द्या ना काढून.
त्याला एक कोकरू घ्या आपलं, एक घ्या आपलं कोकरू घ्या.
कुशाल ते कोकरून नेऊ राहिले ते लोक.
हा घे.
घ्या कोकरू घ्या.
हो, जाऊ दे, हात नका लावू त्याला.
हा.
ते आमचे ते.
अहो आता कार्यक्रम आहे उद्याचा, पैसे
कार
अहो, तुमच्याकडे पैसे घेतले, तुम्हाला कळतं का नाही काही?
दिले शिरप्याला.
जाऊ दे, तो शिरप्या गेला, तो दिला.
शिरप्याला पैसे दिले.
पाच 5,000 रुपये द्या.
5-5 हजार काच आहे शिरप्याला कामावून काढला आम्ही.
हा.
नाही ती घडी द्या, 5,000 नाही दिले तर
उलटे तुम्ही.
अहो चल.
आपण यांच्यावर केस करू, चला.
हा, त्याच्याकडे जा, त्याला दिलं त्याच्यावर.
हा.
हा, नाही नाही, करा करा, पोलीस
आणि त्यांचं नाही दिलं तर तुमची केस करू आम्ही तुमच्या.
नाही नाही, त्याच्यावरच करू.
घेऊन या, आम्ही काय खाते नाही. जा चला, आम्ही काय केला का भ्रष्टाचार?
चालतंय.
तुम्ही परस्पर पाय बरं, बिगर मालकाकडून नाही विचारता जर काही घ्यायला लागले, घेतले होते ना ते म्हणा तिकडं मला द्या म्हणा 5,000.
पैसे नाही दिले ना?
म्हणलो ज्याला दिलं त्याच्याकडे द्या म्हणलो, घ्या जा तिकडं जा. म्हणा पोलीस केस करते ना असं करते, म्हणलो जा त्यांच्यावर करा. आता आहे ना एक काम करा, आता एखादा जोडपट ठेवून दे, नाही तर मग ना यांना सगळ्यांना बाजार दाखवून द्या. आता चारा पाणी नाही राहिला, काय करणार?
आता आजचे उद्या दिवस चालेल.
असे दुसऱ्याचे धनवाण्यापेक्षा आहे ना एवढे एखादा व्यापारी पाहतो आणि देतो गाडी भरून.
हा. चालेल चालेल.
कारण तुला वेळ नाही आणि मला वेळ नाही, कायला करायचे असे धंदे, बरं आहे की नाही?
हो हो.
दोनच गाई पाळल्या तर मस्त आपलं 30 40 60 दोन्ही टायमात 60 लिटर दूध चालन, तर 5 3-4 हजार रुपये रोज चालन आपल्याला, बरं का?
व्यापारीच पहा मग काय करणार आता एवढं.
जाऊ दे बरं, चल. हा, कोण सांभाळणार आहे असं दुसऱ्याच्या भरोसे कुठं जित्रा पाळणं आहे का, बरं आहे का नाही?
आता गडी नाही आणि कोण सांभाळणार त्यांना? हा चला.
त्याला तो तर वरच्यावर घर चालित होता, 2-4 दिवस झाले, हप्ता झाला का एखादा कोकरू बरोबर विकायचा, आपल्याला नाही माहिती, बरं आहे का नाही?
किती नुकसान झालं काय आहे का अंदाज?
त्यात ना.